नमस्कार, कविता's किचनमध्ये आज मी बनवणार आहे मस्त असे कुरकुरीत कोबी मंचुरियन. पावसाळा म्हटलं की कांदा भजी, बटाटा भजी असं छानसं खावंसं वाटतं. तर अशा वेळी या कोबीचे Manchurian आपण अगदी कमी साहित्यात घरच्या घरी बनवणार आहोत. तर एक कोबीचा गड्डा घ्यायचा आहे, तो खिसताना नेहमी मोठ्या साईडने खिसायचा, जास्त बारीक खिसणीने खिसायचा नाही. जास्त बारीकने जेवढा तुम्ही खिसणार तेवढा त्याला जास्त पाणी सुटणार आणि मग आपले Manchurian हे कुरकुरीत होणार नाहीत. अगदी 20 रुपयाला मिळणाऱ्या या गड्ड्यामध्ये अगदी आपल्याला ताटभर असे Manchurian तयार होतात. तर बघा, इथं माझा पूर्ण कोबी खिसून झालेला आहे. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 2 चमचे सोया सॉस टाकायचा आहे. तर सोया सॉस टाकल्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी करायचं आहे, कारण या सोया सॉसमध्ये थोडं मिठाचं प्रमाण जास्त असतं. नंतर 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा रेड चिली सॉस आणि 1 चमचा आलं लसणाची पेस्ट असं आपण हे सगळं याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये 1 कप मैदा आणि 1 कप कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहे. तर ज्या कपाने मैदा घेतला आहे त्याच कपाने आपण कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे. दोन्हींचं प्रमाण समान ठेवायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये बिलकुल पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आहे. या कोबीला मूळतःच पाणी सुटतं, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. वेगळं असं पाणी घालायची गरज नाही आहे. हे पीठ जर मळून जास्त वेळ ठेवलं तर कोबीला पाणी सुटत जातं आणि हे पीठ जास्तच पातळ होत जातं. त्याच्यामुळं पीठ मळून झाल्यानंतर लगेच आपण Manchurian तळायला घ्यायचे आहे. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर असा एक मोठा गोळा हातात घेऊन तुम्ही छोटे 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 असे Manchurian तेलामध्ये सोडू शकता किंवा मग एक एक असं भज्यासारखं सुद्धा तुम्ही तेलामध्ये सोडू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही ते करू शकता. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे Manchurian तळायचे आहेत. जास्त हाय फ्लेम किंवा गॅस मोठा करून आपल्याला तळायचे नाही, त्याच्यामुळे वरून काळपट आणि आतून मात्र ते अगदी पिठासारखे तसेच कच्चे राहतात. त्यामुळं तळताना खूप घाई करायची नाही आहे. हे चांगले कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा, आपले Manchurian छान असे क्रिस्पी झालेले आहेत. गोल्डन चांगला कलर पण त्याला छान असा आलेला आहे. तर याच्यापेक्षा जास्त कलर डार्क करायचा नाही आहे आपल्याला, त्याच्यामुळे ते जास्त कडवट लागतील. तर अशी मी पहिली बॅच इथं मंचुरियनची काढून घेणार आहे. तर बघा, इथं मी दुसरी बॅचसुद्धा मंचुरियनची तळून घेते. खूप छान आणि क्रिस्पी पटकन होतात. अगदी कमी साहित्यात घरच्या घरी पटकन आपल्याला हे Manchurian बनवता येतात. तर एका कोबीच्या गड्ड्यामध्ये आपले ताट भरून असे Manchurian तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.